नमस्कार, SMR न्यूजच्या हेडलाईन्समध्ये धक्कादायक बातमी. तिवसा येथे पिंपळविहिरीजवळ ST बसच्या धडकेत एका महिलेचा मृत्यू, दोघे जखमी. चला जाणून घेऊया घटनेची माहिती. सोमवारी दुपारी 1:30 वाजता तिवसा येथे पिंपळविहिरीजवळ नागपूरहून अमरावतीकडे येणाऱ्या भरधाव ST बसने MH 40 CM 4418 दुचाकीला जोरदार धडक दिली. या अपघातात विजया पवार वय 28, राहणार शेंदोळा यांचा मृत्यू झाला, तर त्यांचे पती राजेश पवार वय 41 यांची दुचाकी चालक शेख मुख्तार मोहम्मद शमीम राहणार ललितपूर बिहार जखमी झाले. राजेश आणि विजया यांनी शेख मुख्तार यांच्याकडून अमरावतीसाठी लिफ्ट घेतली होती, पण पिंपळविहिरीजवळ झालेल्या या अपघाताने लिफ्ट घेणे महागात पडलं. पोलीस निरीक्षक दिनेश दहातोंडे यांनी त्यांच्या पथकाने घटनास्थळी धाव घेत जखमींना अमरावतीच्या जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल केले. मात्र विजया यांचा उपचारापूर्वीच मृत्यू झाला. नांदगाव पेठ पोलिसांनी घटनेची नोंद घेत तपास सुरू केला आहे. SMR न्यूजकडून मृतकांच्या कुटुंबियांप्रती संवेदना. ही होती पिंपळविहीर येथील दुर्दैवी घटना. पुढील बातम्यांसाठी SMR news पाहत रहा.